श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. <clears throat> आज मी एका स्वामी भक्त ताईंचा अनुभव सांगणार आहे. त्या स्वामींची खूप सेवा करतात. तर तारक मंत्राची ताकद काय असते या अनुभवातून तुम्हाला नक्की अनुभवायला मिळेल, त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत पहा. तर त्या ताई म्हणतात, नेहमीप्रमाणे परातीत पोळ्यांची कणिक घेऊन भिजवत होते. तर पाणी ओतत असताना नेमका हात हलला आणि थोडंसं पाणी जास्तच पडलं. थोडं थोडं करता करता चांगली 3 पोळ्यांची कणिक जास्त भिजवली गेली. खरं तर असं कधी होत नाही, पण आज झालं. म्हटलं असू देत, पोळी न करता कणिक तशीच ठेवेन आणि उद्या वापरेन. स्वामींचा तारक मंत्र एकीकडे ऐकत पोळ्या करताना लक्षातच राहिलं नाही आणि नेहमीप्रमाणे सगळ्या कणकेच्या पोळ्या करून झाल्या. मग म्हटलं असू दे, जास्तीच्या पोळीची सकाळी फोडणीची पोळी करता येईल. खरं तर शिळं खायला लागू नये असेच मोजून मापून करायचा प्रयत्न असतो, पण होतं असं कधीतरी. मग फोडणीची पोळी ठरलेलीच असते. शेवटची पोळी झाल्यावर हात धुतच होते, तेवढ्यात दारावरची बेल वाजली. नंदी बैल घेऊन रस्त्यावर एक नवरा बायको आणि छोटी मुलगी आली होती. खरं तर वरच्या मजल्यावर कोणी येत नाही, पण त्यांची ती छोटी मुलगी आज घरापर्यंत आली आणि दार वाजवून दारात उभी राहिली. काहीतरी खायला द्या किंवा पैसे तरी द्या असे मागू लागली. नेहमीप्रमाणे शाळेत जातेस का, कुठल्या शाळेत आहेस, कुठे राहतेस, काय आवडतं अशा गप्पा मी तिच्याशी मारल्याच. सकाळपासून काय खाल्लंस ही चौकशी केली. छान तिसरीत जाणारी चुणचुणीत मुलगी होती. लॉकडाऊनपासून शाळा बंद होती आणि घरी खायचे वांदे होते. सकाळपासून काही न खाता पिता सगळीकडे हिंडत होती. लोक धान्य पैसे देत होते खरे, पण ते सर्व तिला घरी गेल्यावर स्वयंपाक झाल्यावर खायला मिळणार होते. तिची नजर दारातूनच घरभर हिंडत होती. नाकाने वास घेणे चालू होते आणि डोळ्यात आतुरता होती. काय बरं द्यावे तिला विचार करतच होते. तर तिनेच विचारले, गरम पोळी करत होतीस का ग मावशी? छान वास येतोय, छान वास येतोय घरातून. पटकन 3 पोळ्या, थोडी भाजी आणि चटणी पोळीच्या आतमध्ये घालून तिला दिल्या. त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप काही सांगून गेला. छान उड्या मारत पोरगी खाली गेली. टेरेसमधून खाली बघितले तर पोरगे आईबाप खूपच खुश झालेले दिसले. देवघरापुढे जाऊन उभी राहिले. स्वामींना म्हटलं, तूच करता आणि तूच करविता याचा छान प्रत्यय मिळाला. आज कणिक जास्तच भिजवली जाणे, पोळी लाटली जाणे आणि ती देण्याची सुबुद्धी होणे, हे सर्व काही तुम्ही योजिले होते ना स्वामी. तुमच्या त्या भक्तासाठी आज माझी निवड केलीत याचा खूप आनंद झाला. अशीच सेवा वेळोवेळी या हातून होत होत राहावी, यासारखे दुसरे समाधान नाही हेच खरे.
बघा, तारक मंत्राची ताकद मी तुम्हाला सांगेल तेवढी कमीच आहे. या ताईंना म्हणजे स्वयंपाक करता करता या ताई तारक मंत्र ऐकत होत्या आणि तारक मंत्र ऐकता ऐकता त्यांना कशा पोळ्या झाल्या किंवा त्यांची कणिक तर अर्थातच पातळ झालेली होती. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की आज जेवढ्या पोळ्या लागतात तेवढ्याच करायच्या आणि उद्यासाठी ती कणिक ठेवायची. पण एकीकडे तारक मंत्र लावला होता आणि दुसरीकडे त्यांचं लक्षही तारक मंत्राकडेच होतं आणि तारक मंत्र ऐकता ऐकता त्या पोळ्या लाटत होत्या. कधी झाल्या ते त्यांना समजलंच नाही. बघा, जेव्हा आपण स्वयंपाक करताना स्वामींचं नामस्मरण करतो, तारक मंत्र म्हणा, विष्णू सहस्त्रनाम म्हणा, कुठलंही असू द्या, पण जेव्हा भगवंताचं आपण नामस्मरण करत असतो, स्वामींचं नामस्मरण आपल्या अंतःकरणात असतं ना, तेव्हा आपली कामही अशी पटापट होऊन जातात आणि आपण जे काही स्वयंपाक बनवत असतो त्यामध्ये सुद्धा स्वामींचा आशीर्वाद येत असतो. स्वामींची आपले जे काही विचार असतात ते त्या अन्नाद्वारे उतरत असतात. त्याच्यामुळे कधी पण स्वयंपाक करताना हे स्वामींचं नामस्मरण करायलाच पाहिजे. कारण आपण जेव्हा स्वामी कधी कधी तर असं होतं की आपण नामस्मरण करताना आपल्या पोळीमध्येच स्वामी आपल्याला साक्षात दर्शन देतात. पोळीमध्ये स्वामींचे पाऊल दिसतात, ओम दिसतात किंवा आणखीन त्रिशूळ दिसतं. हे असे वेगवेगळे आकार त्या पोळीमध्ये होतात. असे पण अनुभव आलेले आहेत ताईंना, बऱ्याच ताईंना आलेले आहेत की स्वयंपाक करताना स्वामींनी बऱ्याच वेळेस दर्शन दिलेलं आहे. मग त्याचं पोळीवरती असो, कुठलाही आकार काढून पोळीवरती त्यांना ते दर्शन दिलेलं आहे. आणि नामस्मरणाचे एवढे अगणित फायदे आहेत की तुम्ही जेव्हा म्हणजे आता जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा जर केलं तुम्ही, तेव्हा जर नामस्मरण केलं तर अतिउत्तम. तुम्ही तारक मंत्र म्हणताय, तुम्ही काही ना काहीतरी स्वामींचं सेवा करतायच, म्हणजे स्वयंपाक करताना पण सेवा करता, ते चालूच आहे, तर ते अतिशय उत्तम, अतिशय उत्तम आहे ती सेवा. कारण असंच आपलं कुठं स्वयंपाक चालू आहे आणि फोनवर कोणाच्या तरी आपण काय म्हणते गॉसिपिंग चालू आहे की ह्याचं काय चाललं आहे, त्याचं काय चाललं आहे, हे तुम्ही जेव्हा ते फोनवर गॉसिपिंग करत असता तेव्हा तेच विचार तुमच्या अन्नात उतरत असतात. त्याच्यामुळे फोनवर न बोलता तुम्ही स्वामींचं नामस्मरण किंवा स्वामींचं तारक मंत्र म्हटलेलं अतिउत्तम आहे. असंच तारक मंत्राचा दुसरा एक अनुभव म्हणजे की तारक मंत्राच्या तीर्थाने तारक मंत्राच्या तीर्थाने एका ताईंचं आरोग्यासंबंधीचं खूप म्हणजे खूप त्या आरोग्य म्हणजे त्यांचं पूर्ण स्किन होती ती खाज सुटली होती त्या स्किनला आणि काय करावं काहीच समजत नव्हतं, म्हणजे त्वचेचा आजार झाला होता थोडक्यात त्यांना. आणि खूप दिवस झाले त्या प्रयत्न करत होत्या, डॉक्टरना दाखवलं, ट्रीटमेंट घेतल्या, पण त्याचा काही फरकच पडत नव्हता. मग एक दिवस त्यांनी असं स्वामींसमोर बसल्या आणि स्वामींना म्हटलं की स्वामी, माझं नेमकं कशाने काय होतं हे स्किनचं आणि कशाने राहील, मी तर खूप प्रयत्न करते राहण्यासाठी पण मला फरकच पडत नाही आहे.
मग त्यांनी आरोग्य सेवा जी असते त्याच्यातला तारक मंत्र म्हणजे तारक मंत्राचं तीर्थ बनवायला सुरुवात केली. तारक मंत्राचं तीर्थ बनवलं आणि ते तीर्थ त्या रोज प्यायला लागल्या. आणि त्याची जी विभूती असते, आपण जी अगरबत्ती असते त्या अगरबत्तीची जी विभूती खाली पडते ती विभूती त्या त्यांच्या स्किनला म्हणजे त्या त्वचेला लावायला लागल्या. आणि असं त्यांनी 21 दिवस केलं. आणि 21 दिवस झाल्याच्या नंतर त्यांच्या स्किनमध्ये त्यांना आपोआप फरक दिसायला लागला. आपोआप फरक दिसायला लागला. फरक दिसल्याच्या नंतर त्या स्वामींना म्हटलं की स्वामी, या तारक मंत्राच्या पाण्यामध्ये आणि पाणी नाही आहे ते अमृतच आहे साक्षात, या तारक मंत्राच्या तीर्थामध्ये आणि विभूतीमध्ये किती प्रचंड ताकद आहे. मी एवढे दवाखाने केले, एवढ्या ट्रीटमेंट घेतल्या, एवढ्या गोळ्या खाल्ल्या, तरी पण माझ्या स्किनला काहीच होत नव्हतं. म्हणजे त्यांचं असं व्हायचं की ते जेवढ्या काही ट्रीटमेंट करतील त्या त्यांनी जर अशा गोळ्या काही घेतल्या की ते जास्त खाज सुटायची. म्हणजे अर्थातच त्यांना त्या गोळ्यांची जास्त ॲलर्जी होत होती. म्हणून त्यांनी त्या गोळ्या बंद केल्या आणि फक्त स्वामींवर सोडून दिलं की स्वामी आता तुम्हीच बघून घ्या काय करायचं ते. आणि तारक मंत्राचं पाणी विभूती रोज लावायला सुरुवात केली. असंच खूप म्हणजे खूप त्या म्हणजे मनापासून स्वामींना विनवणी केली होती, कारण आपल्याला माहिती आहे थोडी जरी खाज सुटली तरी किती त्रास होतो. आणि स्किनचं तर सांगण्यासारखंच नाही आहे, त्वचेचा प्रॉब्लेम हा सांगण्यासारखाच नसतो. एकदा का तो खाजायला सुरुवात झाली तर त्याचं किती आणि काय काय त्रास होतो ना ते फक्त ज्याला होतो त्यालाच माहिती असतं. त्या ताईंचंही तसंच झालं आणि तारक मंत्राच्या पाण्याने त्यांचा पूर्ण स्किनचा प्रॉब्लेम, त्वचेचा प्रॉब्लेम हा पूर्णपणे बरा झाला. जे मोठे मोठे डॉक्टर पण बोलतात की माझ्याकडून आता हे शक्य नाही आहे, ते प्रॉब्लेम आपले स्वामी महाराज सोडवतात. आणि स्वामी महाराजांच्या सेवा आपल्याला वाटतं की ही खूप छोटी सेवा आहे, नामस्मरण म्हणजे काय, फक्त नाव तर घ्यायचं आहे, तारक मंत्र म्हणजे काय, फक्त तारक मंत्र तर म्हणायचं आहे, असं नाही आहे. कुठलीही सेवा असू द्या, ती मनापासून जर तुम्ही केली ना तर त्याचे आपल्याला फायदे म्हणजे फायदे मिळतातच. स्वामी नेहमी म्हणतात, जो करील सेवा तो खाईल मेवा. असं प्रत्येक वेळी आपण अनुभवलेलं असतं. त्याच्यामुळे जेवढी तुम्ही मनापासून सेवा कराल ना तेवढं आपल्याला भरभरून फळ आणि भरभरून स्वामी आपल्याला देत असतात. स्वामींना माहिती आहे की माझा भक्त मनापासून सेवा करतोय, त्याला त्याचं फळ, त्याला त्याचं परत होणारच आहे म्हणून. तर हे अनुभव तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.